आज अडतीस वर्ष झालं मी कीर्तन करतोय. दोन वर्ष कोरोनानं गेली आव. हो, या कोरोनामध्ये मला शुगर झाली. मी डॉक्टरकडे गेलो. शुगर म्हणजे साखर. हो, गोड खायचं नाही. त्या डॉक्टरनं मला उलटा पालता केलं, तपासलं आणि ते डॉक्टर म्हणला गोड काय खाऊ नका, लाडू खाऊ नका, जिलेबी खाऊ नका, पेढं खाऊ नका, गुलाबजामुन खाऊ नका, करंजी खाऊ नका, पुरणपोळी खाऊ नका, खीर खाऊ नका, पपई खाऊ नका, कलंगडं खाऊ नका, अंजीर खाऊ नका, ज्वारीची भाकर खाऊ नका, बाजरीची भाकर खाऊ नका, कुरवडी भातुडी भोजं खाऊ नका. मी त्या डॉक्टरला म्हणलं पिंडी पिंडी घास गवत खाऊ का?